किसनराव मागास समाज शिक्षण प्रसारक मंडळ, मुळेगाव तांडा, सोलापूर येथे आज वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलन सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी दक्षिण सोलापूर गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब वाघ, मल्हारी बनसोडे, संस्थेचे संचालक विजयकुमार राठोड, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राज साळुंकी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंबई विलास राठोड, माजी उपसरपंच बोरामणी श्याम भोसले, माजी सरपंच तांदुळवाडी सिद्धाराम हेले, तंटामुक्त अध्यक्ष मनोज राठोड यांच्या हस्ते संपन्न झाला. या स्नेहसंमेलनाची सुरुवात ही स्वागतगीत इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या गजानना गजानना या गीताने झाली. या स्नेहसंमेलनात शक्ती प्राथमिक आश्रमशाळेचे सातवीच्या विद्यार्थ्यांनी देवा काळजीरे या गाण्यावर केलेल्या शेतकऱ्यांची व्यथा मांडणारे डान्स हे सर्वांचे मन जिंकून घेतली. केसर प्रशालेचे विद्यार्थी केलेल्या रिमिक्स डान्समुळे सर्वांचे मनोरंजन झाले. तर बंजारा गीत ससुला बोळी हे नवीन ट्रेंडिंग सॉन्गवर केसर प्रशाला विद्यार्थ्यांची चांगलेच नृत्य केला. या तिन्ही शाखेच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. केसर प्रशालेचे शक्ती प्राथमिक आश्रमशाळा, त्याचबरोबर चिंतामणी माध्यमिक व उच्च माध्यमिक या तिन्ही शाखेचे मुख्याध्यापक मुख्याध्यापक रेवरे सर, मुख्याध्यापक सचिन राठोड, मुख्याध्यापक रमेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाखेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोठे योगदान दिले.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले.
मुंबईच्या किनारी.
अहो, तुम्ही मला वेडे म्हणला? मग काय शाणे आहे? वेडपट. इकडे या, पळून जाता. तुम्हाला एक प्रश्न विचारू का? विचार. एक कुत्री होती, त्याला दोन पिल्लं होती. एकाचं नाव सपूत, दुसऱ्याचं नाव अपूत. एके दिवशी सपूत लई आजारी पडला आणि मरून गेला. आता कुत्रीचं दूध कोण पिणार? आपण. बसा पियत मग.